हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. परवा आणलेला जो ड्रेस होता त्याचं हा कलर बघा, मला नाही आवडला. हा तुमच्या दादानी कलर घेतलाय, जाऊ दे, कधी कलर आवडण्यावर पसंत पडलेले. टायमिंग बघा, साडेआठ साडेआठ वाजत आलेले आहे.
कसला भारी दिसतोय आणि आवडला नाही.
व्हिडिओ बघत बसलेले आहेत, अजून कपडे पण बदललेले नाही आहेत. आता काय करायचं चाललो आहे तर तीच की चिऊचा ड्रेस बदलायचा. तिच्या खूप साऱ्या मावशांचं म्हणणं होतं बदलताई नको नको, आता बदलायला चाललोय. खूप साऱ्या ताई म्हणते ते अगं ताई आम्ही सांगितलं म्हणून बदलू नको, किट्टूला म्हणजे किट्टूला विचार. किट्टू म्हणली मावशा काय म्हणतील ते मम्मी कर बाई. गेल्या वेळेला मावशा म्हणल्या राहू दे तू ठेवला, आता यावेळेला मावशा म्हणतात नको तर नको बाई काढ. तर दादा काय म्हणसाल?
सर्व ताईंना नमस्कार.
मी असा अवतार करून घेतलाय हुलिया म्हणाव, मी पूजेला असाच राहणार आहे.
मी पूजेला असाच राहणार आहे. अरे काढलं तरी बोंब आणि ठेवलं तरी बोंब.
बर ओके.
तुमची ताई आहे ना, नाण्याचे दोन बाजू आहेत. मी छापा म्हणलं की ही काटा म्हणणार आणि मी काटा म्हणलं की ही छापा म्हणणार.
शेरूचा कालचा व्हिडिओ गेला, खूप साऱ्या जणी खुश झाल्या शेरूवाला. मला पण वाटतं शेरू पूजेला आला. काही ताई म्हणतात गेला असेल गावाला सुट्टीला, आणि काही ताई म्हणतात दादाचा ताप कमी करायला पूजेचं निमंत्रण द्यायला गेला असेल. अशा खूप सारे कमेंट आलेले आहेत.
नाही, अं, आता शेरूचं आणि माझं नातं जर बघितलं ना तर काय आहे काय माहीत नाही. आणि असं विचार करतो ना आम्ही की आता आपल्या घरापाशी म्हणजे कोण हे अं, राखणदार पण कोण नव्हतं काय, तर तेवढ्यासाठी ना स्वामींनी त्याच्या म्हणजे त्याला आपल्यासाठी पाठवलेलं आहे असं वाटलं. शेरू गेला तेव्हा मी खूप ठिकाणी म्हणजे एक जवळजवळ आठ दिवस हुडकत होतो. त्या शेजारच्या मावशींना सुद्धा विचारत होतो की मावशी कुत्रं आलं का नाही काय. नंतर नंतर म्हणजे त्या मावशीने सुद्धा सांगितलं की आलेलंच नाही किंवा हेच नाही तेच नाही. मग आठ दिवसानंतर मी विचारत आलेलं नाही म्हणलं तर मी ते हुडकून हुडकून कुठं हुडकणार आहे, तर ठीक आहे म्हणलं. त्याच्यानंतर शेरू गेला आणि पाच सहा म्हणजे आठ दिवसाने एक दुसरं एक कुत्रं आलं होतं, तुम्हाला शेअर केलेलं आहे बघा.
हा, आम्ही मुंबईला गेलतो तेव्हा.
हां काय ते कुत्रं आलं, ते जवळजवळ चार पाच दिवस आपल्या घरी राहिलं. त्या शेरूप्रमाणे आपण त्याची त्याचीसुद्धा काळजी घेतली. स्वामी माझ्या पाठीशी आहेत का, तर शेरू गेला, दुसरं कोणतर आपल्या म्हणजे घराची राखणदारीसाठी कोणतर आलेलं आहे घरावर लक्ष ठेवायला. त्यालासुद्धा आपण त्याच पद्धतीने म्हणजे जसं शेरूला आपण खावायला वगैरे घालत होतो ना त्याच पद्धतीने त्यालासुद्धा घातलं. आणि चार पाच दिवसानंतर ते गेलं काय, ते कुत्रं जाते नाही जाते एक आठवड्याभरानं बरोबर शेरू आला. आणि खरं सांगेन तुम्हाला मी, आणि गाडीचा नुसता आवाज आल्यानंतर शेरू ज्यावेळेस आपल्या रोडहून आडवा गाडीच्या ज्यावेळेस पळत आला ना, तर मला गाडी चालवायचं सुधरत नव्हतं. एवढं म्हणजे असं भरून आलं होतं.
भरून आलेलं
आणि शेरून दुसरं काही केलं नाही, गाडी मला ब्रेक मारून थांबवायची पाळी आली, एवढा अंगावर उड्या मारत होता.
पहिल्या दिवशी.
हां, पहिल्या दिवशी ज्या पद्धतीनं आपण एखादं समजा गावाला गेलेलो आहे, म्हणजे लहान बाळ ज्यावेळेस आपलं म्हणजे मुलगा मुलगी वगैरे असू दे, ज्यावेळेस आपण घरात एंट्री करतो किंवा घराच्या दारात येतो, ज्यावेळेस बाळ कसं आपल्याला बिलगतं, त्या पद्धतीनं जेव्हा मला ज्यावेळेस ते बिलगा लागलं ना, त्यावेळेस मला म्हणजे असं भरून आलं पाक.
लहान बाळ कसं की
तर असो शेरू माझा म्हणेन तर का नाही, माझं एक म्हणजे मी ज्यावेळेस छोटा होतो ना त्यावेळेस माझं एक कुत्रं होतं मोत्या म्हणून, तर मला देवानं तो परत पाठवून दिला असं मला वाटतं.
मोत्या मोत्या
तो मी शाळेला जरी गेलो असलो तर ते वास काढत यायचं, शाळेत डायरेक्ट घुसायचं. सगळी शाळेतली मुलं ना तराट बाहेर ओरडत.
हं हं हं
मग ते स माझे जे सर होते ना, ते सर मला सारखे ओरडायचे, अरे त्याला काहीतरी सर ते चावत नाही किंवा काय करत नाही म्हणलं, ते फक्त काय की माझा वास काढत इथं पात्र येते शाळेत काय, तर हां बसायचं, त्याला मी परत उचलायचं आणि घरात आणून सोडायचं, बांधायचं, अशा पद्धतीने होतं.
हं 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 बसायचं. हं
आणि माझी शिट्टी साधारणतः वाजवली वाजवली तर कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटर जाते लांब.
हं
तर मी मार्केट यार्डात ज्यावेळेस कलंगडं विकत होतो ना, तिथून जरी मी शिट्टी मारली तर मोत्या इथून घरातून पळत तिथे यायचा. आणि त्याला मी जिथं काम करतो किंवा जिथं असतो ते सगळे रस्ते माहीत होते त्याला. तो घरातून तिथे यायचा, तिथून घरला यायचा, अशा पद्धतीनं होता तो. तर असो, माझा मोत्या मला परत आल्यासारखं वाटलं. त्या दिवशी खूप म्हणजे खूप असं भरून आलं होतं. तर स्वामी महाराजांची कृपा आहे आणि अशीच कृपा माझ्यावर राहू दे आणि असेच प्रेम मला तुमच्याकडून पण मिळतं, परंतु मुख्य जनावरांच्याकडून सुद्धा मला प्रेम मिळायला चालू झालेलं आहे.
हं.
तर असो, सर्वांना दादाकडून श्री स्वामी समर्थ.
तर जसं चिवच्या मावशांनी सांगितलेलं होतं की किट्टोचा घागरा बदल, आम्ही इथं आलो, बऱ्यापैकी तिचे ड्रेस चेक केले, त्यातलं आम्हाला जर आमच्या मनाला पटेल असं मिळालं नाही. आणि किट्टोचं एक होतं की मला मम्मी घागराच आण, मावशांच्या सांगण्यावरून कलर बदल खरं घागरा घे, म्हणून मग मी घागरा घेतलेला आहे.
गुडघ्याच्या जरासं वर
गुडघ्यापत्र असतो तो.
तो वरती बघा, तो छान आहे.
तो ड्रेस आहे.
मला बस म्हणजे तिला बसेल का मुजेल पूर्ण असं त्यात कलर बघू.
बसते बसते.
हा छान आहे मला.
हा बरोबर.
कुठला हा
हम्म.
ब्लॅक आहे हा ब्लॅक ना
Yellow colour.
माझ्यामध्ये हा सूट होईल तिला. फ्रेश दिसेल ना फ्रेश का हा भैयासारखा
हम्म. सावळ्या करायला चांगलं दिसत नाही ते, गोर गोऱ्या माणसांना चांगलं.
आणि काय हे पण काय अडतीस नव्याण्णव आहे ना, अडतीस नव्याण्णव आहे ना, तेच असणार आहे. हां.
काय हलवलं नाही ते सगळं तसं.
खूप कमेंट आली आता ताई तू कपडे खरेदी करते त्या शॉपचं नाव काय? तर गांधीनगरमध्ये सिंधू मार्केटमधून आत गेल्यानंतर सीमा कलेक्शन आहे. मी तुम्हाला बोर्ड वगैरे दिलेला आहे आणि पत्ता पण दिलेला आहे.
नाही का?
हां सनमय का पोत्यात घालून. हां हो बस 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 बस. ऍक्टिंग की दुकान आकुट.
अरे एवढं काय आणलंय?
दीदीचा लेहंगा, दीदीचा लेहंगा एवढा मोठा, दीदीचा तंबू.
ओ ठेवा खाली आता. अरे देवा, हे उचलायला एवढं करायला मी घालताना कसं करू?
दीदीचा तंबू म्हण बया उचल एका हातात.
अरे देवा, किती ऍक्टिंग करायला.
म्हणून मी म्हटलं काय ओव्हर ऍक्टिंग की दुकान. बघ तुझे घागरा आवडतो का तुला दीदी? सगळं सामान भरायला उपयोगाला येते रे. एक कमेंट आलती, तुमचा वास्तुशांतीला हे आहे तर पोरीच्या लग्नात काय असेल?
Bye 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 bye.
ते लहान मुलांचे आहेत,
ही कोणाचं आहे?
लहान मुलांचे ग. तुझा लेहंगा बघ, लेहंगाच घेतला, दुसरं काय नव्हतं बाई. वन पीस वगैरे अजिबात.
हे काय कलर घेतलाय?
हो
कुण माझे कोणताच ड्रेस आहे कुणासोबत पण मॅच नाही.
<laughs> तू वेगळीच आहे आपली. ए त्यात आहे ना अंथरूण कमेंट जरा दाखवा ते ताईंना, पुन्हा कमेंट येणार बाई.
त्याच हे घेतलाय.
ते दाखवून भरून ठेवलेलं बरं.
या घरात नाही वापरायचं.
त्याच घरात वापरायचं आहे, पाहुण्यांना येणार. आपल्याकडे कुठं अंथरूण आहे, बेड नाही, काय नाही, त्यामुळे आपण चार आपली एका कोंबडीसारखी एका ह्याच्यात घुसून बसतोय.
ही कुणासाठी?
खोल ना, मी सांगते आता बॅक कॅमेऱ्यानंच आहे ना सांगते. तर हा बघू शकता
वाव, बस कसलं मस्त आहे.
हम्म.
अयो.
हा आवडला?
कसलं असतं सॉफ्ट सॉफ्ट सॉफ्ट.
हां, तर ताईनो हा कितीला बसला? फक्त किमती दाखवते, मी ठेवते, पुन्हा सांगते कुणाला आणला.
अन्वीसाठी.
हां, तर हा बाराशे नव्याण्णवला, बाराशे नव्याण्णवच्या निम्म किती हो?
साडेसात
साडेसहाशे ना? तर हा साडेसहाशेला बसलेला आहे. हा अन्वीसाठी आणलेला आहे. सॉफ्ट सॉफ्ट ठेवून टाकूया पटकन. तो काढ. हा ना,
आईसू माझा बदलला.
वर नंबर बघ,
हा कोण
तुझा नाही.
वर नंबर वर वर वर
झिरो आहे. हा तेराशे नव्याण्णवचा आहे. हा सातशे रुपयाला बसला. हा कोणासाठी? तर संदीपचा मुलगा हार्दिक श्री आपला, त्याच्यासाठी आणलेला आहे.
हार्दिक.
सोबतच हा जो आहे तो बघू शकता, हा चौदाशे चाळीस म्हणजे हा सातशे वीसला बसलेला आहे. हा एक आपला पाहुणा येणार आहे, त्या पाहुण्यांसाठी आणलेला आहे.
मला सोडू वाटत नाही.
तुम्हाला माहित नाही कुठला पाहुणा. आवरा. अरे हे काय चाललंय भैया?
काय सॉफ्ट आहे.
हा उघड ना, उल काढ ना पूर्ण.
हे कोणतं?
तर हा जो आहे ना, हा बघा बाराशेला बसलेला आहे, म्हणजे चोवीसशे किंमत सांगितलेली, बाराशे प्लस निम्म, बाराशे म्हणजे चोवीसशेच्या निम्म बाराशेला, हा बाराशेला बसलेला आहे. हा पण पाहुण्यांच्या मुलीसाठी आणलेला आहे, ते मी नंतर शेअर करेन. तर दोन मोठ्या ब्लँकेट घेतलेल्या आहेत. कलर जे आहे एक ब्राऊन कलर आहे आणि एक म्हणजे हा कलर आहे. एक हजार पन्नासला बसलेला आहे. आता अजून बरंचसं राहिलेलं आहे जे तुम्हाला दाखवायचं आहे. याच्यामध्ये सागरच्या मुलांना पण मी कपडे घेतलेले आहेत, ते आता बॉक्स वगैरे तुम्हाला सगळं नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आज मी एडिटिंगला खूप कमी वेळ दिलेला आहे आणि खूप छोटा व्हिडिओ तुमच्या म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. हे याच्यामागचं कारण काय आहे की सध्या थोडंसं रुटीन धावपळीमध्ये आहे आणि तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर त्याचा व्हॉईस मिळत आहे ना, तो नवीन घरातून मिळत आहे. थोडासा आवाज घुमणार, समजून घ्या. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते ताईनो. जी काही खरेदी छोटी मोठी आहे ती केलेली आहे, पण अजून थोडी खरेदी आहे ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. असं अजून खूप चालणार आहे. आपण म्हणतो हे झालं ते झालं, पण खरं सांगायचं जोपर्यंत आपला कार्यक्रम पूर्ण पार पडत नाही तोपर्यंत किती वेळा आणि खरेदी होतील आणि किती वेळा आणि काय होईल. अजूनही हे दोन मुलं राहिलेले आहेत, त्यांना पण घ्यायचं आहे, पण ते पूजेच्या वेळेला आम्ही ठरवणार, जर ते आली कार्यक्रमाला तर घेतलं जाणार आहे. आणि आजचा व्हिडिओ लेट आलेला आहे त्यासाठी खरंच मनापासून आभारी, कारण एका कार्यक्रमाला गेलेले होते प्लस आपली कामं, त्यामुळे असं मी व्हिडिओ सेंड करते. सग सर्वांना श्री स्वामी समर्थ.